दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यमंत्री बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील अचलपूर मतदारसंघातून निवडणूक लढतेवेळी निवडणूक प्रतिज्ञापत्रात मुंबई येथील त्यांच्या नावाने असलेल्या फ्लॅटची माहिती दिली नव्हती. त्यामुळे या विरोधात भाजपचे गोपाल तिरमारे यांनी बच्चू कडू विरोधात सत्तावीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी आसेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यात बच्चू कडू विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. यात तब्बल पाच वर्षानंतर चांदूर बाजार येथील न्यायालयाने बच्चू कडू यांच्या विरुद्ध निकाल देत त्यांना दोन महिने सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपये दंड दिला आहे. तर बच्चू कडू यांनी जनतेची दिशाभूल केली व चुकीची माहिती दिल्याने त्यांचं विधानसभा सदस्यपद रद्द करा अशी प्रतिक्रिया याचिकाकर्ते गोपाल तिरमारे यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीतील राज्यमंत्री श्री बच्चूभाऊ कडू यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे नामांकनपत्र दाखल करायचं असते त्या शपथपत्रामध्ये त्यांच्या मालकीचा मुंबईला असलेला फ्लॅटच्या संदर्भातील माहिती त्यांनी लपवले असल्याकारणाने मी सत्तावीस बारा दोन हजार सतराला आसेगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता त्यांच्याविरुद्ध अदखलपात्र लोकप्रतिनिधी कायदा कलम एकशे पंचवीस अनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि तत्कालीन ठाणेदार अजय आकरे साहेबांनी त्याचा संपूर्ण तपास करून दोषारोपपत्र चांदूर बाजार प्रथम श्रेणी न्याय दंडाधिकारी यांच्याकडे दाखल केलेलं होतं आणि त्या संदर्भातील सर्व साक्ष पुरावे न्यायालयाने तपासले असता बच्चू कडू यांना दोषी ठरवण्यात आलं. यावरून बच्चूभाऊ कडू यांनी जनतेची दिशाभूल केली, जनतेची फसवणूक करून निवडणूक जिंकले आणि त्यांच्यावर जो आरोप होता तो आज रोजी न्यायालयाने त्यांच्यावर शिक्कामोर्तब केला. त्यामुळे मी अशी याद्वारे त्यांना मागणी करतो की गाडगे महाराजाचा आदर्श सांगणाऱ्या आणि एक एक रुपया मागून निवडणूक लढणारे आणि जिंकणारे आणि लोकांची फसवणूक करणारे जे विद्यमान राज्यमंत्री साहेब आहे त्यांनी आपल्या आमदारकी या पदाचा आणि राज्यमंत्री पदाचा त्वरित राजीनामा द्यावा.
यावर राज्यमंत्री बच्चू कडू यांनी न्यायालयाच्या चुकीच्या निर्णयाचे स्वागत करीत असल्याची प्रतिक्रिया दिली.
दोन हजार चौदामध्ये त्याच्या अगोदर एक सोसायटी आमदारांची केली होती. त्या सगळ्या आमदारांना त्यावेळेस शासनानं कर्जाची हमी घेतली होती आणि त्याच्यातून घरं दिले होते. आता त्याच घरावर आपण कर्ज काढलं आणि त्याच्यामुळं कर्जाची रक्कम त्या घराची याच्या निवडणुकीच्या जो अर्ज आहे त्याच्यावर टाकल्या गेली. नेमकं घराचा क्रमांक आणि घर टाकला गेलं नाही, एवढी त्याच्यातली ते चूक आहे ते जाणूनपूर्वक, कारण घर आपण दाखवलंच आहे कर्जाचं, पण न्यायालयानं आता जो चुकीचा निर्णय दिला त्याचा आम्ही स्वागतच करतो. आखरी न्यायालयाचा सन्मानच करायचं असतं, चुकीचा निर्णय दिला तरी सन्मान करावा लागतं. म्हणजे त्याच्यात तर अशी केस आहे का हा रिपोर्ट चांदूर बाजारात गुन्हा झाला अचलपूरला, तक्रार करणार आहे चांदूर बाजारचा आणि तक्रार झाली आशेगावले. जो ज्या ठाणेदारानं एका गरीब माणसाला दो वीस हजार रुपये घेऊन लुबाडलं होतं, त्या ठाणेदाराला आम्ही थोडासा आमच्या पद्धतीनं सबक दिला होता, म्हणून त्यानं ते डाव काढला आणि आशेगावला त्यानं ते तक्रार घेऊन घेतली, दुसरा एक विरोधक पकडला, अशातून हे केस निर्माण केली. त्याच्यात दोन महिन्याची सजा आणि पंचवीस हजार रुपये दंड आम्हाला ठोठावला आहे. आम्ही वरच्या कोर्टात जाऊ, त्याच्यानं काही होणार नाही, मला आत्मविश्वास आहे. वरचं न्यायालय आमच्यावर न्याय करेल असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.